संदर्भात एक आपणही मागच्या वेळेस सापगाव जो रस्ता आहे मुरबाड आणि शहापूर जोडणारा, त्या रस्त्यासंदर्भात आपणही मागे एकदा शब्द दिला होता. आता पण आंदोलन झाल्यानंतर डी वाय एस पी असतील किंवा तहसीलदार असतील यांनी पण शब्द दिला होता, पण दरवेळेस आंदोलन होतात, शब्द दिले जातात, मात्र प्रत्यक्षात कृती होत नाही. या संदर्भात काय सांगा?
खरं म्हणजे त्या रस्त्यामध्ये असलेल्या अडचणी ह्या कोणीच पाहिलेल्या नाही. मी ज्या दिवशी आलो त्या टायमाला आम्ही सगळेजण कार्यकर्ते होते, इर्नक वगैरे सगळी मंडळी आमची होती. त्या सगळे जेवढ्यांच्या जमिनी भूसंपादन होण्याचा विषय जो अडलेला आहे त्यांच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न केला. मला माझ्याकडं रवी चंदेनी आणि इर्नक यांनी काही नंबर पाठवले. मग त्याच्यामध्ये त्यांचं बसवंत म्हणून खुडगरचे आहेत, त्याच्यानंतर परत नडगावमधली एक आहेत ना, अशा चार पाच ठिकाणचे जे अडचणीचे आहेत आणि पुलाच्या दोन्ही बाजूचा जो प्रश्न आहे तो त्यांच्याबरोबर त्या शेतकऱ्यांच्या बरोबर माझी स्वतः बोलणी झालेली आहे. पुलाच्या दोन्ही बाजूचे नाही पण पुढचे बसवंतांनी मला कबूल केलं आहे का माझा पुनर्वसनचा प्रश्न मार्गी लावून द्या, मग काम चालू करा. पाऊस थांबला का त्याच्यावर लगेच तातडीने कामं चालू करायला आपण बोलणार आहोत.
सर, तो पुढचा विषय झाला, परंतु आता शहापूर आणि सापगाव तो अंतर जर बघितलं, सापगावची तुम्ही जर त्या रस्त्याने आले असाल तर परिस्थिती बघितली खूप. काल तर
मी मी आज येणार आहे तर लगेच आज काम सुरू झालंय.
काल तर पावसामध्ये गणपती विसर्जन खूप गाड्या अडकल्या.
मला रोज तुम्ही शहापूरला बोलवा, काम रोज सुरू होईल.
काल पावसामध्ये.
अगोदरच कमकुवत असलेला भातसा नदीवरचा जो पूल आहे त्यात आता अक्षरशः म्हणजे अर्धा फूट एक फुटाचे खड्डे देखील पडले, ते अतिशय धोकादायक त्या ठिकाणी वाहतूक सुरू आहे आणि ठेकेदार त्याकडे लक्ष देत नाही असं सामान्य नागरिकांचं म्हणणं आहे. त्यावर काय उपाययोजना करता येईल आपल्याला, काय वाटतं?
खरं म्हणजे ठेकेदार हा आता विषय राहिला नाही, एम एस आर डी सीकडे तो विषय राहिलेला आहे. ठेकेदाराकडून ते काम संपूर्ण काढलेलं आहे, त्यामुळे ठेकेदाराचा प्रश्न त्याच्यामध्ये येत नाही. ब्रिजला फक्त साडेचार कोटी आहेत. साडेचार कोटीमध्ये तो ब्रिज होणार नाही, त्याला किमान पंधरा कोटीच्या आसपास खर्च येणार आहे. तो प्रस्ताव आपण समृद्धी हायवेवाल्यांच्यावर टाकलेला आहे का तुम्हाला हा रस्ता गरजेचा आहे आणि तुम्ही आमच्या लोकांना हा ब्रिज करून द्यावा. समृद्धीच्या माध्यमातून त्यांनी निधी उपलब्ध करून त्याला नव्यानं पुन्हा निविदा काढून त्याचं काम करावं लागेल आणि तो प्रस्ताव करायची एम एस आर डी सी बरोबर चर्चा झाली.